अमित आणि विद्या छत्रपती संभाजीनगरच्या इंदिरानगरमध्ये राहणारे. लहानपणापासूनचे मित्रमैत्रीण. या दोघांच्या मैत्रीचं रुपांतर प्रेमात झालं. दोघांनी ठरवलं लग्न करायचं. दोघांचा निर्णय नक्की होता, पण विद्याच्या घरातून विरोध होता. अमित आणि विद्याने पळून जाऊन पुण्यामध्ये कोर्ट मॅरेज केलं. काही दिवसांनी विद्याच्या कुटुंबियांना पटेल अशा पद्धतीने सुद्धा लग्न केलं. दोघांचा संसार सुरू होऊन फक्त काही महिनेच झाले होते आणि अमितचा खून झाला. खून करणारी माणसं होती अमितचा सासरा आणि मेव्हणा. या दोघांनी अमित आणि विद्याचं लग्न मान्य केलं नव्हतं. कारण काय होतं तर दोघांची जात वेगळी होती. विद्या ही होती बौद्ध समाजाची आणि अमित होता गोंधळी समाजाचा. छत्रपती संभाजीनगरमध्ये ऑनर किलिंग ही हेडलाईन तुम्ही अनेक ठिकाणी वाचली असेल, पण या प्रकरणात नेमकं घडलं काय? विद्येने दिलेल्या माहितीनुसार अमितच्या हत्येवेळी रेकॉर्ड झालेला एक व्हिडिओ, यातून नेमकं काय समोर आलं आहे हे संपूर्ण प्रकरण जाणून घेऊया या व्हिडिओमधून. काही दिवसापूर्वी विद्याचं लग्न तिच्या घरच्यांनी तिच्या मनाविरुद्ध ठरवलं होतं आणि तिच्या वडिलांनी समोरच्याकडनं चार लाख रुपये घेतले होते, असं हे विद्याचं म्हणणे आहे. पण तिला हे लग्न मान्य नव्हतं. त्यानंतर तिने अमितला कॉल करून सांगितलं हा सर्व प्रकार. हो प्रकार सगळा सांगितल्यानंतर अमितने तिला त्याच्याकडे बोलून घेतलं आणि हे दोघं पुण्याला पळून गेले. एक महिना पुण्यामध्ये राहिले, कोर्ट मॅरेज वगैरे केलं. एक महिन्यानंतर तिच्या अमितच्या वडिलांनी त्याला संभाजीनगरमध्ये बोलून घेतलं. संभाजीनगरमध्ये बोलून घेताच त्यांनी चौकी पोलीस चौकी गाठली. पोलीस चौकीमध्ये त्यांनी जो आहे प्रकार प्रकरण घडले ते सगळं सांगितलं. त्याच्यानंतर पोलिसांनी विद्याच्या घरी कॉल केला. विद्याच्या वडिलांनी कॉल उचलल्यानंतर आप्पासाहेब कीर्तिशाही हे वि विद्याचे वडील आहे. कॉल उचलल्यानंतर त्यांनी डायरेक्टली पोलिसांसमोर विद्याला आणि विद्याच्या नवऱ्याला दोघांनाही धमकी दिली की ते इंदिरानगरमध्ये मला दिसता कामा नये. पण थोडे दिवस उलटल्यानंतर त्यांनी त्यांचा जो प्लॅन होता तो त्यांनी सक्सेस केला. पंधरा दिवस त्यांच्या घरामध्ये मीटिंग आणि असे प्रयत्न चालू होते की ह्या दोघांना संपवायचा. पण तो दिवस आला तो दिवस आला. तेरा तारखेला अमित पबजी गेम खेळत होता. पबजी गेम खेळत असताना त्याला त्याच्या मित्रांनी एका लाईटच्या खांबापाशी बोलावलं आणि ते मै मित्र मित्र पबजी गेम खेळत होते आणि त्याच्यासोबतच त्याचा चुलत भाऊ बी ती गेम खेळत होता. पण त्याचा चुलत भाऊ जेव्हा ही गेम खेळत होता तो घरामध्ये होता आणि अमित घराच्या बाहेर शंभर फूट लांब होता. पण जेव्हा आप्पासाहेब कीर्त याने तिथली लाईट बंद केली, जी पोलची लाईट होती ती पूर्णपणे बंद करून टाकला, अंधार केला. अंधार केल्यानंतर आप्पासाहेब कीर्तिशाही याने मागणी येऊन अमितला पोटामध्ये चाकू खुपसला.
चाकू खुपसल्यानंतर तो खाली कोसळला. कोसळल्यानंतर त्याच्यावरती सात वार केले. हे सात वार केल्यानंतर त्याच्या चुलत भावाला कळलं. पबजी खेळत असताना त्याचा आवाज, मी मेलो, मला आप्पाने मारलं, वाचवा, मला आप्पाने मारलं, माझ्यावरती वार केले, असा त्याचा त्या पबजी खेळत असताना तो व्हिडिओ रेकॉर्ड झाला. आणि त्याच्या भावाला हे कळताच तो घरातून धावत पळत त्या पोलपाशी गेला आणि बघतो तर काय, त्याचा भाऊ खाली पडलेला आहे. आणि आप्पासाहेब किर यांनी तिथल्या ज्याच्या मित्र जवळ येत होता त्याला वाचवण्यासाठी त्या मित्रांवर बी हल्ला करण्याचा प्रयत्न केला. काही मित्र तिथनं पळून गेले, काही मित्रांनी त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, पण तो वाचवता आला नाही. त्याच्यानंतर त्याच्या त्याला त्याच्या भावाने जवळच्या रुग्णालयात दाखल केलं. जवळच्या रुग्णालयात दाखल केल्यानंतर तो अकरा दिवस तिथपर्यंत मृत्यूशी झुंज देत होता, पण शेवटी बाराव्या दिवशी त्याचा मृत्यू झाला. ही पूर्ण माहिती त्याच्या बायकोने दिली, म्हणजे विद्याने दिली. ही विद्येने माहिती दिल्यानंतर अजून पण तिचे वडील आणि तिचे चुलता बाहेर कसे फिरत आहे हे पोलिसांशी ती बोलत आहे.